पाकिस्तानने अणुबॉम्बचा वेळप्रसंगी वापर केला जाईल अशी धमकी दिली होती. याला भारताने चोख उत्तर दिलंय. भारत आपल्या सीमांचे रक्षण करण्यास सक्षम आहे, असे संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर म्हणाले.
पाकिस्तान संरक्षण मंत्री आसिफ यांनी केलेल्या एका धक्कादायक विधानाला भारताचे संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी चोख प्रत्युत्तर दिले आहे. पाकिस्तान स्वतःला वाचवण्यासाठी अणुबॉम्बचा वापर करणार, हे शस्त्र केवळ दाखवण्यासाठी नसून वेळप्रसंगी नक्कीच वापरू. आसिफ यांनी भारत दहशतवाद वाढवत असल्याचे आरोप केले. यालाच प्रत्युत्तर म्हणून पाकचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांच्या विधानाचा पर्रीकर यांनी समाचार घेतला आहे. प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देण्याची गरज नाही, मी भारताचा संरक्षण मंत्री आहे, पाकिस्तानचा नाही. भारत आपल्या सीमांचे रक्षण करण्यासाठी समर्थ आहे, असं पर्रीकर यावेळी म्हणाले. संयुक्त राष्ट्रात मुंबई दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड जाकीर रहमान लखवीला पाकिस्तानने जेलमधून सोडले. याबाबत पाकिस्तानवर कारवाई करण्याबाबत भारताने प्रस्ताव मांडला होता. या प्रस्तावाला चीनने रोखले. याबाबत पर्रीकर म्हणाले, हा विषय माझ्याशी संबंधित नाही, हा विषय परराष्ट्र मंत्रालय आणि पंतप्रधान कार्यालयाशी संबंधित आहे. वन रँक वन पेन्शन याबाबत त्यांनी सांगितले, हा अंतर्गत विभागीय विषय आहे, आमचे काम पूर्ण झाले आहे, यासाठी वेळ लागत असेल, मात्र इतकेच सांगतो, लवकरच आनंदाची बातमी मिळेल, असे यावेळी मनोहर पर्रीकर म्हणाले.